नमस्कार मित्रांनो, भारत सरकारने नुकतेच सुरू केलेले चॅटबॉट आणि त्यांची नावे, म्हणजे कोणकोणते ॲप भारत सरकारने सुरू केले आहेत त्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. बी माहिती बघणार आहोत. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर मग, ते तिथलं पहिलं आहे सचेत ॲप. लोकांना नैसर्गिक आपत्तीपासून सा सावध ठेवण्यासाठी हे ॲप आहे. त्यानंतर ए I chatbot सारथी, शासकीय धोरणे सहजतेने लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ते हरियाणा सरकारने केलेले आहे. त्यानंतर E S E H Sehat app, राज्यातील लोकांसाठी आरोग्यसेवा सुलभ व अधिक प्रभावी करण्यासाठी हे जम्मू काश्मीरमध्ये. त्यानंतर I R I S E app हे मुलांच्या नियमित लसीकरणाला सुधारण्यासाठी हे उत्तर प्रदेशमधलं. त्यानंतर स स्वारेल ॲप, तिकीट बुकिंग प्रक्रिया सुलभ करण्यासाठी आणि सुरक्षित प्रवासासाठी हे भारतीय रेल्वेने केलेलं आहे. त्यानंतर R B I data portal, आर्थिक व वित्तीय डेटा म पर्यंत पोहोच उपलब्ध करून देण्यासाठी. त्यानंतर मित्र पोर्टल, गुंतवणूकदारांना म्युच्युअल फंड व इतर गुंतवणुकीचे ट्रॅकिंग करण्यासाठी. त्यानंतर सन्मान संजीवनी ॲप, महिला व किशोरी सन्मान योजनेतील सुविधा ट्रॅक करण्यासाठी. धन्यवाद.